नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आमच्यासोबत चित्रा वाघ मॅडम आहेत, जे भाजपच्या नेते आहेत. अ, ताई, परभणीच्या प्रकरणामध्ये असं ब- ते म्हणजे उप- मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की तो अस्थमाचा अ, मरीज आहे, अ, त्याला अस्थमा होता म्हणून त्याचा मृत्यू झाला असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं, परंतु त्याच्या आईचं म्हणणं आहे की त्याला कुठल्याही प्रकारची बिमारी नव्हती.
बघा, असं आहे की हे सगळे जे स्टेटमेंट्स आहेत हे आलेल्या रिपोर्ट्सवरनं सांगतात. आम्हाला माहीत नाही काय झालं ते, परंतु जे रिपोर्ट समोर आले, त्याला अस्थमा होता नव्हता माहीत नाही, परंतु जे रिपोर्ट समोर आले त्याच्यावरनंच मुख्यमंत्री साहेबांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं असावं असं मला वाटतंय.
अ, एकूणच सांगायचं झालं तर जी घटना परभणीमध्ये घडली, संविधानाचा अपमान करण्यात आला, यावर तुमचं काय मत?
संविधानाचं रक्षण करणं हे आपलं काम आहे. अशा पद्धतीच्या घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी राज्य सरकारने सुद्धा त्या ठिकाणी कठीण पावलं उचललेली आहेत. येणाऱ्या दिवसात अशी कोणी हिंमत करू शकणार नाही.
परंतु गृह केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी
याच्यावरती उत्तर दिलेलं आहे, सविस्तर उत्तर दिलंय, सगळ्या नेत्यांनी उत्तर दिलंय, स्वतः अमित शाह अमित भाईंनी उत्तर दिलंय. त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी यावर बोलण्याचं काही कारण नाही. Thank you, thank you दादा.
निश्चितच ह्या होत्या चित्राताई वाघ, जे भाजपच्या नेत्या आहेत, त्यांनी परभणी प्रकरणावर आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. एकूणच या परभणी प्रकरणावर विधान भवनामध्ये वादळ उठलेलं होतं आणि आज शेवटचा दिवस आहे विधिमंडळाचा आणि आजच्या दिवशी चित्रा वाघ मॅडम ह्या परिसरामध्ये आलेले आहेत. त्यांनी आपलं मत या परभणी प्रकरणावर मांडलेलं आहे. आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.